गुड मॉर्निंग मित्रांनो. काल मी आपल्याला सोडून जाण्याचा निर्णय घेतला होता, पण ते काही शक्य झालं नाही, कारण मला माझ्या मुलीचा चेहरा आणि माझ्या घरच्यांचे चेहरे दिसले आणि वाटलं की काही लोकांचे मेसेज धडाधड धडाधड यायला लागले आणि त्यावरून मी मग तो निर्णय बदलला आणि आज पुन्हा सुरू करतोय. मला एका MPSCच्या फॅननी, म्हणजे माझा फॅन, माझा मित्र, त्यांनी मला एक मेसेज केला की सर, हे एवढा आपल्याला त्रास देत आहेत आणि आता आपण जर निलंबित आहेत आणि जर डिसमिस झालात तर तुम्ही नक्की राजकारणात या सर, आम्ही सारे युथ ब्रिगेड, मराठा समाज, सारे लोक, सारे जनता आपल्याला मदत नक्कीच करू. तर मी ठीक आहे म्हणलं मित्रा, ताकाला जाऊन गाडगं लपवायचं नाही, मी आत्ताच काही गोष्टी क्लिअर करून टाकतो म्हणलं जनतेला, मीडियाला सुद्धा. आता मला मीडियाचे फोन यायला लागलेत, TV9 म्हणा, ABP माझा, मोठ्या मोठ्या मीडियाचे फोन यायला लागलेत, त्यांच्या न्यूज अँकरचे फोन यायला लागलेत, सर लाईव्ह या तुम्ही. तर मित्रांनो, मी आता लाईव्ह जाणार सुद्धा नाही आणि एखाद्या छोट्या चॅनलला लाईव्ह जाईल मी. आता 10:30 वाजता एक सगळ्यांनी बघायचं आहे, क्रांती न्यूज चॅनल आहे, तो पण MPSCचा स्टुडंट होता, त्या चॅनलला मी लाईव्ह जाणार आहे मित्रांनो, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी बघा. मोठ्या चॅनलला जाणार नाही, कारण त्यांनी माझी विटंबना केली, खऱ्या अर्थाने मला वेड्यात काढलं मला. तर मित्रांनो, विषय असा होता की ते राजकारणात तर जाणारच आहे मी, भले ग्रामपंचायतची निवडणूक लढेन, काही होईल ते. तर मित्रांनो, दुसरा विषय असा होता की एका MPSCच्या विद्यार्थ्याने मला मेसेज केला, सर माझ्या आईला साप चावलाय सर, काहीतरी मदत करा सर, 1000 रुपये पाठवा. काल दिवसभरात त्यांनी मेसेज केले, मी सीन केले नव्हते, पण जेव्हा आत्ता रात्री मी उठून कधी कधी मेसेज बघतो तेव्हा मी मेसेज बघितला, तेव्हा त्याला मी लगेच 1000 रुपयाची मदत केली. मी तो स्क्रीनशॉट माझ्या ह्याला ठेवलेला आहे, फेसबुकच्या स्टोरीला ठेवलेला आहे, रणजित कासले, आपण बघू शकता. पण मला काय हे सांगून मला क्रेडिट घ्यायचं नाही किंवा मला फार मोठं बनायचं नाही, पण आज ही महाराष्ट्राच्या जनतेला मित्रांनो कशाची गरज आहे हे बघितलं पाहिजे. MPSCच्या विद्यार्थ्यांना काय गरज आहे. त्या मित्राला 1000 रुपये कोण देत नव्हतं, मग त्याच्या आईला साप चावला, आई ॲडमिट होती, त्याच्या गावात 10-15 स्कॉर्पिओ असतील, त्याचा सरपंच, त्याच्या ग्रामसेवक, जे कोणी प्रतिष्ठित व्यक्ती रोज 5-10 हजार खर्च करत असतील मित्रांनो, पण अशा व्यक्तीला काल दिवसभरात 1000 रुपयाची कोण मदत नाही केली मित्रांनो. <coughs> मी ते फेसबुकला सुद्धा टाकलेलं आहे काल की या मित्राला खूप जास्तीत जास्त 50-100 रुपयापासून मदत पाठवा मित्रांनो, तर तो त्याच्या आईची पण काळजी घेईल आणि परत पुण्याला येऊन MPSCचा अभ्यास करेल. त्याने मला सगळे डिटेलसुद्धा पाठवले स्टोरीला. तो क्लास 2ची एक्झाम पास झाला आहे, काहीतरी प्री का काहीतरी झालाय, ते पण मी स्टोरीला ठेवलेलं आहे. तर त्याला मित्रांनो पहिली मदत करा चला. आणि अशा जनतेला गरज आहे मित्रांनो, तर आता मी या लोकांसाठीच काम करणार आहे आणि महाराष्ट्राला दाखवून देणार आहे. आता सगळे न्यूज चॅनल तर माझी दखल घेतीलच आणि विरोधक, मंत्री लोक सगळ्यांना घ्यावीच लागणार आहे दखल. आता एक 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 खुलासे रोज चालू करणार आहे मी. तर मित्रांनो, सकाळी सगळ्यांनी 10:30 वाजता लाईव्ह या क्रांती चॅनल, क्रांती न्यूज चॅनलला आणि माझी मुलाखत बघा आणि मला फॉलो करा. माझा इंस्टाग्राम ID जो रणजित रेड्डी PSI या नावाने आहे. तर चला, बाय मित्रांनो, काळजी घ्या.